गीते साहेब आमच्या सोबत उभे आहेत. आता गीते साहेब आमच्यावर टीका करतायत. जेव्हा आमची मतं घेऊन निवडून येत होते तेव्हा त्यांना गुदगुल्या व्हायच्या आणि आता आमच्यावर टीका करतायत. पण गीते साहेब लक्षात ठेवा, या ठिकाणी खरी शिवसेना आमच्या सोबत आहे, कारण हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे आमचे एकनाथराव शिंदेजी हे आता आमच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे ज्यांनी बाळासाहेबांचा विचार सोडला त्यांच्यासोबत जनता कधीही जाणार नाही. मी आपल्याला आठवण करून देतो कोविडच्या काळाची काय अवस्था होती. नातेवाईकाशी नातं दाखवण्याची चोरी होती, मौत मिट्टीला देखील जाऊ शकत नव्हतो, लोक ओळख दाखवत नव्हते. अशा प्रकारची अवस्था आपण सगळ्यांनी मिळून त्या काळामध्ये बघितली. पण बंधू भगिनींनो, जगात लोक म्हणायचे एकशे चाळीस कोटीचा भारत आहे, किमान चाळीस पन्नास कोटी लोक तर मरतील, कारण भारत या लोकांना वाचवू शकणार नाही. जगाच्या पाठीवर तीन चार देश होते ज्यांनी कोविडची लस तयार केली होती. आपल्याला त्या देशांसमोर जाऊन भीक मागायची वेळ होती, आम्हाला लस द्या, आम्हाला लस द्या, आमचे लोक मरतायत. बंधू भगिनींनो, त्यांनी आपल्याला सांगितलं असतं लस देतो पण थांबा, आधी आमच्या लोकांना टोचतो मग तुम्हाला लस देतो. भारताची पुरती कोंडी करण्याचा प्रयत्न झाला होता, पण त्यांना माहिती नव्हतं या देशामध्ये एक असे पंतप्रधान आहे की ज्यांना आपल्या लोकांना वाचवायचं कसं आहे माहिती आहे. मोदीजींनी आपल्या शास्त्रज्ञांना त्या ठिकाणी विनंती केली, त्यांना रिसोर्सेस दिले आणि आपल्याच देशामध्ये कोविडची लस बनवून घेतली. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन लसी या मोदीजींनी त्या ठिकाणी दिल्या. आपल्यापैकी प्रत्येकाला लस मिळाली म्हणून आपण जिवंत आहोत, म्हणून या ठिकाणी बसलो आहोत. नाही तर किड्या मुंग्यासारखे लोक मेले असते. एक पैसा न घेता प्रत्येकापर्यंत लस पोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. अरे मी तर म्हणतो बाकी त्यांनी केलेली मोठी कामं सोडा, यावेळेस मोदीजींना मत हे केवळ कोविडच्या लसीमुळे देखील आपण दिलं पाहिजे, कारण या देशाला जिवंत ठेवण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. आणि केवळ इथेच नाही बंधू भगिनींनो, मी मॉरिशसला गेलो होतो. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन मॉरिशसमध्ये होतं. मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो, ते राष्ट्रपती म्हणाले की डीसीएम तुम्ही माझा धन्यवाद हा मोदीजींना पोचवा. म्हणलं कशाबद्दल? म्हणाले जेव्हा कोविडचा प्रकोप सुरू होता त्यावेळी मॉरिशसमध्ये अक्षरशः किड्या मुंग्यासारखे लोक मेले असते, पण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली म्हणून अख्खं मॉरिशस आज जिवंत आहे. आणि असं सांगणारे किमान शंभर देश आज जगाच्या पाठीवर आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला ही विनंती करायला आलो आहे, हे काही लोकल इलेक्शन नाही आहे.
हे देशाच्या लोकसभेचं इलेक्शन आहे, कोणाच्या हातात देश द्यायचा आहे याचं हे इलेक्शन आहे. आणि या ठिकाणी तर रायगड मतदारसंघामध्ये गीते साहेब आमच्या सोबत उभे आहेत. आता गीते साहेब आमच्यावर टीका करतायत. जेव्हा आमची मतं घेऊन निवडून येत होते तेव्हा त्यांना गुदगुल्या व्हायच्या आणि आता आमच्यावर टीका करतायत. पण गीते साहेब लक्षात ठेवा, या ठिकाणी खरी शिवसेना आमच्या सोबत आहे. कारण हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे आमचे एकनाथराव शिंदेजी हे आता आमच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे ज्यांनी बाळासाहेबांचा विचार सोडला त्यांच्यासोबत जनता कधीही जाणार नाही. आणि या ठिकाणी पेणमध्ये तर खऱ्या अर्थानं रविशेठ पाटीलही आहेत आणि धैर्यशील पाटीलही आहेत. काय उरलं आता इथे? काही उरलंच नाहीये. अख्खा पेण तटकरे साहेब तुमच्या पाठीशी आहे. आणि आता या दोघांची दोस्ती पाहून मी देखील अचंबित आहे. रविशेठ पाटील मला म्हणतात, काही झालं तरी धैर्यशील पाटलांच्याकडे तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. धैर्यशील पाटील म्हणतात रविशेठ पाटलांना डावलू नका. ये तो फेविकॉल का जोड बन गया. पण मी आज तुम्हाला हे देखील सांगतो, धैर्यशील पाटील तुम्ही चिंता करू नका, या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. रविशेठ पाटील, धैर्यशील पाटील हे दोन्ही नेते या ठिकाणी तुमच्या सोबत असतील आणि हे दोन्ही नेते तुम्हाला योग्य ठिकाणी दिसतील, तुमची सेवा करताना दिसतील. हा माझा प्रण आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. आणि हे दोघेही एकत्रित आल्यानंतर तटकरे साहेब तुम्ही तर इतके हुशार आहात, तुम्हाला लोक कसे जोडायचे माहिती आहे, मी इतके वर्ष पाहतोय. तटकरे साहेब म्हणजे असे आतून कुठून कुठून घुसतात आणि बरोबर सगळा जुगाड जमवून परत येतात. आणि आता तर सगळे आणि मंचावरचे सगळे आमदार हे तर जर बघितले तर मला वाटतं तटकरे साहेबांना चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. आता हे लोक जाहीरनामे घोषित करतायत. काल शरद पवार साहेबांनी परवा जाहीरनामा घोषित केला. आता पाचशे बेचाळीस लोकांमध्ये जे दहा लोक उभे करतात त्यांचा जाहीरनामा.